शहरात खाजगी सर्वेक्षणाला आला ऊत. शहरात भावी आमदारांच्या फलकांची वाढली क्रेज. याला बी वाटतंय, त्याला बी वाटतंय आणि प्रत्येकाला वाटतंय आमदार झाल्यासारखे. शहरात भावी आमदारांच्या फलकांची वाढली क्रेज. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता राज्यात आगामी विधानसभेचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. शहरातील शहर उत्तर, शहर मध्य आणि शहर दक्षिण या तिन्ही विधानसभेसाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील इच्छुकांची बहुगर्दी वाढत चाललेली आहे. सद्यस्थितीत शहरात तिन्ही विधानसभेचे जागेवरून चालू आमदार, एकनिष्ठ कार्यकर्ता तसेच इच्छुक यांची यादी वाढतच चालल्याने त्या त्या पक्षश्रेष्ठींना डोकेदुखी वाढली आहे. शहर मध्य विधानसभा मतदारसंघ जागा वाटपात काँग्रेसकडून घेण्यासाठी मकापाने गल्ली ते दिल्लीपर्यंत पायपीट करत आहे. आडम मास्तर यांना को देण्यासाठी मुस्लिम समाजाने मोठं बांधून सदरची मध्य जागा मुस्लिम समाजाला देण्याची मागणी केली आहे. तर शहर उत्तरेला देखील मालकांना कोण टक्कर देणार यासाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची चाचपणी चाचपणी सुरू झाली आहे. पवारांच्या राष्ट्रवादीकडून ही जागा मिळवण्याची मनसुबा काँग्रेसच्या काही मोजक्या नेत्यांनी आखला आहे. त्यावर कामकाजसुद्धा सुरू असल्याचे बैठकांवरून दिसून येत आहे. दरम्यान दक्षिणेचा मुलूख भाजपाकडून पुन्हा एकदा आपण जिंकू घेऊ असा आत्मविश्वास आता माने अँड कंपनी बाळगून आहे. मात्र त्याला बाबा मिस्त्री आणि सुरेश आसापुरे यांच्या अग्निदिव्यातून जावे लागणार आहे. आपल्याच पक्षातील नेत्यांची नाराजी माने यांना न परवडणारी आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.